तारक मंत्राचं तीर्थ कसं तयार करायचं, अत्यंत प्रभावी हे तीर्थ असतं आणि हे तीर्थ कशासाठी वापरायचं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तारक मंत्र महाराजांचा सगळ्यात प्रभावी हा मंत्र आहे, आपल्यासाठी त्यांनी दिलेला आहे. आणि हा मंत्र आपण जर ऐकला किंवा स्वतः म्हटला शांततेत तर बघा साक्षात असं वाटतं की स्वामी आपल्या सोबत आहेत, आपला हात धरून ते आपल्याला मार्ग दाखवत आहेत किंवा आपल्याला संकटातून ते बाहेर काढतायत. म्हणजे तारक मंत्रामध्ये इतकी ताकद आहे, किती माणूस डिप्रेशनमध्ये जाऊ द्या, किती मोठ्या संकटात असू द्या, किती त्याच्यामध्ये मनामध्ये वाईट विचार येऊ द्या, अशा व्यक्तीनं तारक मंत्र जर ऐकला तर त्याचं मन लगेच शांत होतं, लगेच स्वामी त्याला धीर देत असतात. त्याच्यामुळे तारक मंत्रामध्ये खूप मोठी ताकद आहे. तर तारक मंत्राचं तीर्थ कसं तयार करायचं, तर बघा घरामध्ये एखादा चिडचिडी व्यक्ती असेल, सतत चिडचिड करतो, राग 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 करत असतो विनाकारण, घरातल्या व्यक्तींसोबत भांडणं करतोय, त्याच्यानंतर मुलं चिडचिड करतायत, आपलं काहीच ऐकत नाही आहे किंवा मुलांची म्हणजे त्यांच्या मनाविरुद्ध आता ते स्वतः असं त्यांना वाटत नाही की आपण असं वागावं, पण त्यांना तसं होतं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्या वेळेस आपल्याला इच्छा, आपली मन आपल्याला वेगळं सांगतं आणि आपण करतो वेगळं, अशा गोष्टी होत असतील मुलांबाबतीत म्हणा किंवा आपल्या मोठ्या माणसाबाबतीत म्हणा. तर अशा वेळेस काय करायचं, तारक मंत्राचं तीर्थ तयार करायचं. आणि ही तीर्थ जर तुम्ही घेतलं तर बघा की काही प्रॉब्लेम असू द्या, दुसरे इतर काही प्रॉब्लेम असू द्या, सगळं काही सॉल्व्ह होतील. तर तीर्थ एक ग्लास पाणी घ्यायचं आणि आपल्या देवघरासमोर बसायचं, म्हणजे देवघरामध्ये फोटो मूर्ती काय आहे ते, त्याच्यानंतर स्वामींसमोर बसायचं, खाली आपले आसन घ्यायचं बसायला आणि हे ते तीर्थ आहे हातात घ्यायचं, म्हणजे ग्लास हातात घ्यायचा, त्याच्यानंतर <clears throat> दुसरा हात त्या ग्लासवर ठेवायचा. म्हणजे एका हाता, आता तुम्ही डाव्या हातात ग्लास घेतला तर उजव्या हाताने ग्लास झाकून घ्यायचा आणि 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचं. स्वामींचं नाव घ्यायचं अगोदर, स्वामींचं स्तवन घ्यायचं, एक माळ जप घ्यायचा आणि नंतर 11 वेळेस स्वामींचं प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणायची किंवा स्वामींना आपल्या म्हणजे बघत राहायचं. तर त्याच्यामुळे देवघरासमोर बसायचं आणि 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा. जर तुम्हाला म्हणता आला नाही तर तुम्ही यूट्यूबला लावा, नाहीतर मग तुम्ही एखाद्या पेजवर लिहून आपल्यासमोर ते ठेवा, जेणेकरून त्याला बघून आपल्याला म्हणता येईल. आणि शांततेत म्हणायचा, घाई गडबड अजिबात नको आहे. बघा एक जास्तीत जास्त 1-1.5 मिनटं लागतो एकदा तारक मंत्र म्हणायला, तर तुम्हाला 10-11 मिनटामध्ये तुमची पूर्ण सेवा होऊन जाते. जास्तीत जास्त 15 मिनटं लागतील 11 वेळेस तारक मंत्र म्हणायला. त्याच्यामुळे आणि हे तारक मंत्र म्हणणं झाला की काय करायचं आहे, आपण तारक मंत्र म्हणते वेळेस आपल्यासमोर अगरबत्ती पण सुरू ठेवायची, अगरबत्ती सुरू ठेवायची. त्याच्यानंतर हातावर ग्लास घ्यायचा, दुसरा हात त्याच्यावर ठेवायचा. शांततेत एकदम, काही गडबड अजिबात नको आहे. जितकं शांततेत तुम्ही तारक मंत्र म्हणतात तितकं स्वामी आपल्या जवळ येत असतात. आणि ते तीर्थ जे तारक मंत्र 11 वेळेस म्हणणं झाला की आता ते पाण्याचं जे काही पाणी घेतलेलं असतं त्याचं तीर्थात रूपांतर होतं. आणि आपण जे अगरबत्ती लावली होती थोडासा अंगारा त्याच्या पाण्यामध्ये टाकायचा त्या अगरबत्तीचा, आणि ते तीर्थ आहे ते घरामध्ये शिंपडायचं, घरातल्या बाधित व्यक्तींना द्यायचं, आजारी व्यक्तींना द्यायचं. जो व्यक्ती खूप जास्त चिडचिड करतोय किंवा मुलं चिडचिड करताय त्यांना ते तीर्थ द्यायचं. आणि हा जो उपयोग आहे किंवा हा जो प्रयोग आहे आणि हा जो उपाय आहे तो तुम्हाला सतत करत राहायचं. जोपर्यंत तुमच्या घरातल्या व्यक्तींना फरक पडत नाही, जोपर्यंत घरातलं वातावरण सुरळीत होत नाही तोपर्यंत हा उपाय तुम्हाला करत राहायचं. कारण ही एक महाराजांची सेवाच आहे. रोज तुमच्याकडून तारक मंत्र म्हणणं होईल, त्याच्यानंतर तुमच्या घरातलं पण वातावरण नीट होईल आणि तुम्हाला ह्या सेवेची सवय पण लागेल. म्हणजे इतके प्रभावी ही सेवा आहे. ती तीर्थामध्ये इतकं ताकद आहे की सर्व घरातले दोष नाहीसे होऊन जातात. तर नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.